महाविकास आघाडीत वंचित बहुजन आघाडीचा समावेश होणार की नाही हा प्रश्न महाराष्ट्राच्या राजकारणात चांगलाच गाजला. अनेक बैठका, चर्चा झाल्या. वंचित मविआ सोबत आहे असं महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून सांगण्यात आलं. पण एकीकडं जागा वाटपावरून प्रकाश आंबेडकर ठाम राहिले, तर दुसरीकडं काँग्रेसच्या सात उमेदवारांना पाठिंबा देण्याचा प्रस्ताव दिला. नागपूर आणि कोल्हापूरच्या जागेवर काँग्रेसला पाठिंबा जाहीरही केला. पण त्यानंतर काही जागांवर काँग्रेसच्याच विरोधात वंचितनं उमेदवार दिल्यामुळं काँग्रेसकडून नाराजी व्यक्त करण्यात आली. आता वंचितनं एकला चलो रेचा नारा दिल्यानंतर अकोल्यातून प्रकाश आंबेडकर सोडले, तर जवळपास सगळ्याच नवीन चेहऱ्यांना उमेदवारी देण्यात आली. पण काही ठिकाणी वंचितनं माघार घेऊन इतरांना पाठिंबा दिला, तर काही ठिकाणी वंचितच्या पदाधिकाऱ्यांनीच पक्षातून बंडखोरी केली. आतापर्यंत वंचितकडून जवळपास अडतीस मतदारसंघात उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे, तर चार ठिकाणी पाठिंबा देण्यात आलाय. मात्र उमेदवारांनी घेतलेली माघार आणि बदललेल्या उमेदवारांची संख्या मोठी असल्यामुळं वंचितची भूमिका संभ्रम निर्माण करणारी असल्याचं चित्र आहे. आता कोणत्या जागांवर वंचितनं उमेदवार बदलले, कुठे माघार घेतली, वंचितचं नक्की गणलं कुठे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोल भिडू. वंचितचं पहिल्यांदा गणलं ते अमरावतीच्या जागेवरून. अमरावती लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसला वंचितच्या गुणवंत देवपारे यांनी पासष्ट हजार एकशे पस्तीस मतं घेतली होती. त्यांच्यामुळं शिवसेनेचे आनंदराव अडसूळ अपक्ष उमेदवार नवनीत राणांकडून पराभूत झाल्याचं बोललं गेलं. पण यावेळी अमरावती लोकसभा मतदारसंघातून वंचितनं सुरुवातीला नवख्या उमेदवार प्राजक्ता पिल्लेवान यांना उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर प्रकाश आंबेडकर यांचे बंधू आणि रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी अमरावती लोकसभेसाठी दोन एप्रिलला अर्ज भरला. पण वंचितकडून अपेक्षित पाठिंबा मिळत नसल्यानं त्यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेत वंचितच्या पिल्लेवान यांना पाठिंबा देण्याची तयारी दाखवली. तेव्हा वंचितनं अचानक पिल्लेवान यांची उमेदवारी रद्द करून शेवटच्या क्षणी आनंदराज आंबेडकर यांना आपला पाठिंबा जाहीर केला. पण आनंदराज आंबेडकर यांना प्रचारात वंचितची अपेक्षित साथ मिळत नव्हती. एकोणीस एप्रिलला आनंदराज आंबेडकर यांच्या प्रचारसभेतही प्रकाश आंबेडकर गैरहजर राहिले, त्यामुळे चर्चांना उधाण आलं. त्यानंतर वंचितचे जिल्हाध्यक्ष shailesh gawai यांनी बंडखोरी करत आनंदराज आंबेडकर यांचा पाठिंबा काढून घेत काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे यांना आपला पाठिंबा देण्याची भूमिका घेतली. रिपब्लिकन सेनेकडून वंचितच्या कार्यकर्त्यांचा अपेक्षित सन्मान होत नसल्याचं सांगत संविधानाच्या रक्षणासाठी आपण काँग्रेसला पाठिंबा देत असल्याचं गवई यांनी म्हटलं. या बंडखोरीनंतर वंचितनं shailesh gawai यांच्यासह पाच जणांची पक्षातून हकालपट्टी केली. पण ही बंडखोरी आता चर्चेचा विषय ठरते. बंधू आनंदराज आंबेडकर यांच्या पाठीशी प्रकाश आंबेडकर यांचाच पक्ष उभा राहत नसल्याचं आता बोललं जातंय. यानंतर वंचितचं गणलं ते सोलापूरच्या जागेवरून. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघातून स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांनी एक लाख सत्तर हजार मतं घेतल्यामुळं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव झाला होता.
सोलापूरमध्ये दलित समाजाची मतं प्रभावी ठरत असल्यामुळं यावेळीही वंचितनं सोलापूरमध्ये राहुल गायकवाड यांना उमेदवारी दिली होती. पण बावीस एप्रिलला म्हणजेच उमेदवारी अर्ज मागे घ्यायच्या शेवटच्या दिवशी राहुल गायकवाड यांनी माघार घेतली. यावेळी त्यांनी वंचितच्या स्थानिक कार्यकारिणीवर गंभीर आरोप केले. मला युद्धाच्या मैदानात उतरवण्यात आलं, बंदूकही देण्यात आली, पण त्या बंदुकीत गोळ्याच नाहीत अशी खतखत गायकवाड यांनी व्यक्त केली. सोलापूरमधील भोळी भाबडी जनता आंबेडकर ह्या एका नावासाठी भावनिक आहे. जनतेला आंबेडकरांबद्दल आदर आहे, पण गेल्या पंधरा दिवसात सोलापुरातील वंचितच्या कार्यकारिणीचा स्वार्थ मोठा असल्याचं माझ्या लक्षात आलंय. तिथे मला बाबासाहेबांचं स्वप्न दिसत नाहीये, त्यामुळे गोळ्या नसलेल्या बंदुकीनं मी युद्ध लढेन पण जिंकू शकणार नाही असं गायकवाड यांनी म्हटलं. यासोबतच मी अर्धवट लढलो तर ते भाजपच्या उमेदवाराला सोयीचं होईल याची मला भीती आहे. भाजपचा एक नेता माझ्यामुळे संसदेत जाईल, संविधानाला धोका निर्माण होईल, म्हणून आपण माघार घेत असल्याचं राहुल गायकवाड यांनी स्पष्ट केलं. राहुल गायकवाड यांनी माघार घेतल्यामुळं काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचं टेन्शन कमी झालं असलं तरी वंचितच्या उमेदवारानंच पक्षाच्या कार्यकारिणीवर आरोप केल्यामुळं वंचितच्या भूमिकेवर आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. वंचितचं पुढे गणलं ते शिरूरच्या जागेवरून. पुणे जिल्ह्यातल्या बारामती लोकसभा मतदारसंघात वंचितकडून शरद पवार गटाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांना पाठिंबा देण्यात आला, तर शिरूर लोकसभा मतदारसंघात अमोल कोल्हे यांच्या विरोधात वंचितनं मंगलदास बांदल यांना उमेदवारी दिली होती. त्यांना उमेदवारी दिल्यानंतर वंचितवर टीका करण्यात आली. शिवाजीराव भोसले सहकारी बँकेतील आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात जेलवारी झालेल्या मंगलदास बांदल यांनी जामिनावर बाहेर आल्यानंतर अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला होता. शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या अजित पवार गटातल्या प्रवेशावेळीही बांदल उपस्थित होते. एक एप्रिलला मंगलदास बांदल भाजपच्या प्रचारात सामील झाल्याचं पाहायला मिळालं, तर त्याच्या अठ्ठेचाळीस तासांनंतर बांदल यांना वंचितनं शिरूरमधून तिकीट दिलं. त्यामुळं भाजपचा माणूस वंचितचा उमेदवार अशी टीका सोशल मीडियावरून व्हायला सुरुवात झाली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतरही बांदल यांनी देवेंद्र फडणवीस यांची इंदापुरात भेट घेतल्यानंतर चर्चांना चांगलंच उधाण आलं. त्यामुळे वंचितनं मंगलदास बांदल यांची उमेदवारी रद्द केली. बांदल यांनी बारामतीत सुप्रिया सुळे यांना वंचितनं दिलेल्या पाठिंब्याच्या विरोधात भूमिका घेतल्यामुळं त्यांची उमेदवारी रद्द करण्यात आल्याचं स्पष्टीकरण वंचितकडून देण्यात आलं. वंचित गणली अशी अजून एक जागा म्हणजे यवतमाळ वाशिमची. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत यवतमाळ वाशिममधून वंचितच्या प्रवीण पवार यांनी चौऱ्याण्णव हजार दोनशे अठ्ठावीस मतं घेतली होती. यावेळी यवतमाळ वाशिम मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीकडून सुरुवातीला सुभाष खेमसिंग पवार यांना उमेदवारी देण्यात आली होती. पण उमेदवारी अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी म्हणजे चार एप्रिलला वंचितनं त्यांची उमेदवारी बदलून अभिजित राठोड या तरुण चेहऱ्याला उमेदवारी जाहीर केली. पवार यांनी प्रकृती अस्वास्थ्याचं कारण देत निवडणुकीतून माघार घेतल्यामुळं अभिजित राठोड यांना पक्षानं संधी दिल्याचं सांगितलं गेलं.
अभिजित राठोड यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. पण अर्ज छाननीच्या वेळी राठोड यांचा उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून बाद करण्यात आला. राठोड यांच्या अर्जात काही त्रुटी आढळल्यामुळं त्यांचा अर्ज बाद करण्यात आला. या निर्णयाविरोधात अभिजित राठोड यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली होती. पण ही याचिका न्यायालयानं फेटाळून लावल्यामुळं वंचित यवतमाळ वाशिमच्या निवडणुकीतून बाहेर पडली. गेल्यावेळी वंचितनं लाखाच्या घरात मतं घेतल्यामुळं आता वंचितनं महाविकास आघाडीच्या संजय देशमुख यांना पाठिंबा दिला तर मविआसाठी ते फायद्याचं असणार होतं. पण वंचितनं देशमुख यांना पाठिंबा न देता आघाडी समनक जनता पार्टीचे उमेदवार अनिल राठोड यांना आपला पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे यवतमाळ वाशिमची निवडणूक लढण्याची तयारी केलेल्या वंचितवर आता तिसऱ्याच उमेदवाराला पाठिंबा द्यायची वेळ आली. त्यानंतर वंचितचं गणलं ते रामटेकच्या जागेवर. पहिल्या टप्प्यात मतदान पार पडलेल्या रामटेक लोकसभा मतदारसंघात वंचितकडून सुरुवातीला शंकर चहांदे यांना उमेदवारी देण्यात आली होती. चहांदे यांना निवडणूक चिन्हही देण्यात आलं. कमी वेळ असल्यामुळं चहांदे प्रचारासाठी लागले असतानाच दोन दिवसांनी अचानक वंचितकडून शंकर चहांदे यांना प्रचार थांबवून माघार घेण्याचा आदेश देण्यात आला. काँग्रेसकडून रामटेकसाठी किशोर गजभिये निवडणूक लढण्यास इच्छुक होते, पण उमेदवारी न मिळाल्यामुळं गजभिये यांनी बंडखोरी करत अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला. तेव्हा वंचितनं चहांदे यांची उमेदवारी रद्द करत गजभिये यांना पाठिंबा जाहीर केला. त्यावेळी चहांदे यांनी तांत्रिक कारणामुळं आपण माघार घेत असल्याचं म्हटलं असलं तरी ऐनवेळी उमेदवारी रद्द झाल्यामुळं ते चांगलेच नाराज झाले होते. त्यामुळं चहांदे यांनी मतदानाला काही दिवस उरलेले असतानाच वंचितमधून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यामुळे रामटेकमध्येही वंचितला आपल्या कार्यकर्त्यांची नाराजी ओढावून घ्यावी लागली. वंचितनं उमेदवारी बदललेली अजून एक जागा म्हणजे परभणीची. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वंचितच्या आलमगीर खान यांनी परभणीतून तब्बल दीड लाख मतं घेतली होती. त्यामुळे यावेळी वंचित परभणीत चांगली ताकद लावणार असं बोललं जात होतं. त्यानुसार वंचितनं सुरुवातीला परभणीसाठी बाळासाहेब उगले यांना उमेदवारी दिली होती. पण अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांना उमेदवारी देत वंचितनं परभणीतलं राजकीय हवामान बदललं. उच्च शिक्षित आणि हवामानाचा अचूक अंदाज वर्तवणारे म्हणून ओळख असलेले पंजाबराव डख परभणीत चांगली लढत देऊ शकतात म्हणून वंचितनं उगले यांची उमेदवारी रद्द करून डख यांना रिंगणात उतरवलं. त्यामुळं दोन हजार एकोणीसला आपली ताकद दाखवून देणाऱ्या वंचित बहुजन आघाडीनं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मात्र कधी उमेदवार बदलून, कधी माघार घेऊन तर कधी दुसऱ्यांना पाठिंबा देत मोठा संभ्रम निर्माण केल्याचं चित्र आहे. त्यांच्या याच बदलत्या भूमिकेमुळं महाविकास आघाडीकडून वंचितवर टीका करण्यात येते. वंचितच्या या बदलत्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.